भुवनेश्वर पंचायत समिती गणात उमेदवारी करता मयूर खैरेचा आवाज घुमला. ग्रामीण भागातील युवा कणखर नेतृत्व मयूर खैरे. मयूर खैरे यांनाच पंचायत समितीची उमेदवारी मिळावी, मेढा विभागातील राष्ट्रवादी ज्येष्ठ कार्यकर्त्यांची मागणी. रोहा तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीचे आरक्षण जाहीर झालंय आणि उमेदवारी कोणाला या राजकीय चर्चेला उधाण आलंय. भुवनेश्वर पंचायत समिती गणातून मेढा गावचे राष्ट्रवादीचे युवा कार्यकर्ते मयूर खैरे यांचा आवाज घुमला असून ग्रामीण भागातील जनतेची कामं करणारा युवा आमदार अनिकेतभाई तटकरे यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारा मयूर खैरे यांना भुवनेश्वर पंचायत समिती गणातून उमेदवारी मिळावी अशी मागणी मेढा विभागातील ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी केली आहे. मेढा इथे आमदार अनिकेत तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ कार्यकर्ते यांनी एकमुखानं निर्णय घेतला. भुवनेश्वर पंचायत समिती गणातून वरसे, मढाली, पिंगळसई, निडी, मेढा अशा ग्रामपंचायती येत आहेत. सर्व ग्रामपंचायती राष्ट्रवादीच्या आधिपत्याखाली आहेत. या गणामध्ये राष्ट्रवादीच्या माध्यमातून विविध विकास कामं मार्गी लागलेत. मयूर खैरे यांच्या पत्नी या मेढा ग्रामपंचायतमध्ये थेट सरपंच म्हणून निवडून आल्या होत्या. त्यांच्या कारकिर्दीत विविध विकास कामं मार्गी लागलेत. तर मयूर खैरे आमदार अनिकेत तटकरे यांच्यासोबत वावरत असल्यानं त्यांचा तालुक्यात जनसंपर्क आहे. मेढा विभागातील अनेक गावात त्यांनी राष्ट्रवादीच्या माध्यमातून विकास कामं आणली आहेत. त्यामुळे एक सर्वात मिसळणारा, सर्वांचा परिचयाचा चेहरा अशी मयूर खैरे यांची ख्याती आहे. मेढा भागाचे दिवंगत सभापती लक्ष्मण महाले यांच्या तालमीत मयूर खैरे राजकारणात तयार झालेत. तर मयूर खैरे यांचे वडील राष्ट्रवादीचे निष्ठावंत कार्यकर्ते होते. त्यामुळे कमी वयात राजकारणाचं बाळकडू त्यांना मिळाले. त्यामुळे आपल्या भागाचा विकास व्हायचा असेल तर समस्यांचा व नागरिकांच्या अडीअडचणी सुटायच्या असतील तर मयूर खैरे सारख्या उमद्या तरुण नेतृत्वाला पुढे आणायचं आहे. खुलं आरक्षण पडल्यानं संधी प्राप्त झाली आहे. यामुळे संधी न दवडू देता आपल्या युवा कार्यकर्त्याला भुवनेश्वर पंचायत समिती गणातून उमेदवारी मिळावी अशी मागणी राजेंद्र पोकले, करंजे गुरुजी, विलास उंबरे, चंद्रकांत ठुमके, मुरलीधर टमके, भगवान गोवर्धने अशा असंख्य ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी केली आहे. मयूर खैरे यांचं नाव पंचायत समितीला मध्ये इच्छुक म्हणून चर्चेला येताच मेढा विभागात तरुणाई व ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी उत्साह संचारलाय.
आताच मेढा हायस्कूल या ठिकाणी सन्माननीय आमचे युवा नेतृत्व म्हणून अनिकेतभाई तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी मयूरशेठ खैरे, पोकळे, पुन्हा चोरगे, करंजे गुरुजी, आम्ही सर्व मान्यवर, आमच्या मेळ्यात भिसे ग्रामपंचायत सरपंच चंद्रकांत टमके, सर्व मंडळी एकत्र बसलो आणि आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की होऊ घातलेला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये आमच्या विभागांतील एक तरुण तडफदार नेतृत्व म्हणून मयूर खैरेजी हे काम पाहत आहेत आणि त्यांची कामाची उभारी, सर्व जुन्या लोकांना एकत्र करून काम करण्याची जी पद्धत आहे ती खूप आम्हाला भावलेली आहे. आणि तटकरे साहेबांना, अजितताईंना, अनिकेतभाईंना विनंती करणार आहोत की भावी एक आमच्या गणांतील पंचायत समितीसाठी मयूर खैरे यांची या ठिकाणी आम्ही चर्चा करून आम्ही साहेबांकडे विनंती करत आहोत, त्यांना पुढील काम करण्याची संधी प्राप्त करून द्यावी अशी नम्र विनंती आम्ही आमच्या राष्ट्रवादी करत.
आत्ताच भुवनेश्वर मत मतदारसंघाचं जाहीर झाल्यापासून आम्ही सर्वजण आता आजच्या घडीला आम्ही मेढा शाळेमध्ये अनिकेत भाईंच्या वाढदिवसानिमित्त वह्या वाटप कार्यक्रमाला एकत्र आलो होतो आणि आज आमच्या सर्वांच्यामध्ये असं ठरलं गेलं ते पडम ते भिशापर्यंत आमच्या नेतृत्वाला मयूर खैरे हे जी उमेदवारी आपण सर्वांनी एकत्ररित्या मागूया आणि जे तटकरे साहेब ताई भाई न्याय देतील, जे उमेदवार डिक्लेअर करतील असं आम्ही त्याच्याबरोबर पक्षाबरोबर बांधिलकी आहे. कारण ह्या विभागामध्ये मागच्या वेळेला खराबटीला पंच पंचायत समितीचं पद नेतृत्व दिलं होतं.
नेतृत्व
तर आता सर्वांच्यामध्ये असं केलं की ह्या वेळेला आपण मेढ्यामध्ये मयूर खैरे यांच्या नावाची एकत्ररित्या मागणी करूया असं सर्वांमध्ये ठरलं आहे आणि ते आम्ही येणाऱ्या काळामध्ये साहेब ताई आणि भाईंपर्यंत आम्ही मागणी करू.
जिल्हा परिषद मतदारसंघांतून पंचायत गणासाठी ह्या भागांतून मयूरशेठ खैरे याला संधी द्यावी अशी आमची ह्या संपूर्ण निडी, खारापटी, मेढा, भिसे, राजेवाडी ह्या भागांतून मागणी आहे. कारण गेली पाच दहा वर्षामध्ये तटकरे साहेबांच्या माध्यमातून मयूरशेठ खैरेंनी फार मोठी कामं केलेली आहेत आणि म्हणून त्यांना संधी द्यावी अशी आम्ही पक्षश्रेष्ठीकडे मागणी करत आहोत. आणि शेवटी तटकरे साहेब काही निर्णय देतो आम्हाला सर्वांना मान्य आहे.
खरं तर आपल्याला सूचना दिल्या नावं घ्यायची.
अनिकेतभाई तटकरे यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून कोळेसो मेढे बंगरे शाळा मेढे येथे वह्या वाटपाच्या कार्यक्रमानिमित्त जमलो होतो. आज भुवनेश्वर पंचायत समिती गणाची निवडणूक लागणार आहे, त्यासाठी आम्ही खारापटीपासून ते मेढा, भिसा, पोपलघर, राजवाडी येथून आमच्या का राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी एकत्रितरित्या मागणी करावी असं असं आमचं ठरलं आहे. तर आमच्या या विभागातून, या मेढा गावातून रोहा तालुक्याचे राष्ट्रवादी कार्यकर्ते कार्याध्यक्ष मयूरजी खैरे यांच्यासाठी भाईंकड, ताईंकड आणि साहेबांकड एकत्रितरित्या मा जाऊन मागणी करायची आहे. ते जे या देतील त्या आम्ही त्यांचा निर्णय शिरसावंद मानू असे मी या निमित्ताने आपल्याला सांगतो.
गेली पंधरा वर्ष दोन हजार नऊमध्ये मयूर खैरे आणि आमची टीम ज्ञानदेव शेलार, मी स्वतः आम्ही या ग्रामपंचायतीमध्ये एक तरुण नेतृत्व म्हणून आम्हाला तिथे दिले दोन हजार नऊपासून. तिथपासून आजपर्यंत गेली पंधरा वर्ष मयूर आणि आमची संपूर्ण टीम आणि आमची फादर बॉडी म्हणजे करंजे गुरुजी असतील, शे पोखले शेठ असतील, गोवर्धने साहेब असतील, माले साहेब असतील, ह्या सर्वांनी आम्हाला प्रोत्साहन देऊन आज चांगलं मोठं नेतृत्व करण्याची संधी दिली आणि त्याच्यामध्ये मयूरनी ती संधीचं सोनं करून आज आमच्या गावाचा आणि या भागाचा विकास केला आहे. आणि त्यामुळं आम्हाला असं वाटतं ह्याच्या पुढेसुद्धा आमची एक अपेक्षा आहे की पुढे भविष्यात जाऊन दहा वर्ष मयूर अशाच पद्धतीने आमच्या या भागाचा, या गावाचा आणि पूर्ण तालुक्याचा विकास करायची जबाबदारी पेलू शकते अशी आमची सर्वांची एक अपेक्षा आहे आणि ती पेलेल असं आम्ही त्याला समर्थन देतो. आणि आम्ही आमच्या पक्षाकडे, साहेबांकडे जाऊन आम्ही तशी मागणी करणार आहोत की आम्हाला नेतृत्व सांभाळणारा माणूस मिळालेला आहे तर त्या नेतृत्वाला संधी द्या अशी एक आम्ही अपेक्षा करतो. जय जय हिंद, जय राष्ट्रवादी.